त्यानंतर निवासी मूकबधिर विद्यालयाचे मुख्याध्यापक जगताप सर यांना सुद्धा सन्मान चिन्ह देण्यात. त्यानंतर माननीय श्री प्रमोद इंगोले सरांना मी विनंती करते की त्यांनी हेलन केलर यांच्या
आज या ठिकाणी जिल्हास्तरीय दिव्यांग क्रीडा स्पर्धाचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धामध्ये संपूर्ण जिल्ह्याचे मूक बधीर शाळा, दिव्यांग शाळामधले जे खेळाडू आहे, मुलं मुली, त्यांना या ठिकाणी सहभागी करून घेण्यात आलेलं आहे. जिल्हास्तरीय स्पर्धामध्ये मैदानी स्पर्धाचे प्रकार आहेत. त्यामध्ये प्रथम, द्वितीय, तृतीयमध्ये येणारे खेळाडूंना या ठिकाणी पदक देऊन सन्मानित करण्यात येणार आहे. सांस्कृतिक कार्यक्रम आहे, त्यामध्ये जे तालुकाचे दिव्यांग खेळाडू प्रथम, द्वितीय, तृतीय क्रमांक येणार आहे त्यांना ट्रॉफी देऊन सन्मानित करण्यात येणार आहे. या ठिकाणी या शाळेचे विद्यार्थी या जिल्हास्तरीय स्पर्धामध्ये निवड झाल्यानंतर पुढील स्पर्धा विभाग, राज्यमध्ये ते सहभागीसुद्धा होणार आहेत. तसेच या खामगाव तालुक्यामध्ये मागच्या 40 वर्षानंतर ही दिव्यांग स्पर्धा आयोजित करण्यात आलेली आहे. या सर्व ठिकाणी क्रीडा शिक्षक, त्यांचे पालक, खेळाडू अतिउत्साहाने या ठिकाणी सहभागी होत आहे आणि समाजामध्ये हा एक मेसेज आहे की स्वस्थ खेळाडू मुलगा खेळ खेळू शकतो, तसंच दिव्यांगसुद्धा खेळू शकतात आणि दिव्यांगाचे क्रीडा स्पर्धा हे तालुक्यापासून तर ऑलिम्पिकपर्यंत आयोजित केले जातात. तर समाजामधले प्रत्येक घटकाला क्रीडाचा लाभ आहे, क्रीडा क्षेत्राचा लाभ आहे. सर्व पालकांनी यावेळी मी एक विनंती करेल की सर्व पालकांनी आपल्या मुलांना, मुलं मुलगी कुठली असो, त्यांना क्रीडा क्षेत्रामध्ये आपण अवश्य सहभागी करून घ्यावं, जेणेकरून ते राज्य राष्ट्रीय पातळीवर देशाचं नाव लौकिक करणार.